नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले मराठी व्याकरण या विषयाचे टॉपिक वाईज एकूण 4000 MCQ प्रश्नसंच आपणास सादर करत आहे. सुरू करूया MCQ police भरती मराठी व्याकरण. विपत्काल या शब्दाची संधी खालीलपैकी कोणत्या पोटशब्दांनी केली जाते? विपद अधिक काल. दीपोत्सव या संधीची योग्य फोड करा. दीप अधिक उत्सव. पुढील संधी सोडवा. आपत्काल. आपद अधिक काल. पुढीलपैकी शब्दांच्या संधीचा चुकीचा पर्याय कोणता? दुः अधिक परिणाम बरोबर दुःपरिणाम. पुनरावृत्ती हा संधी कसा सोडवला जाईल? पुनः अधिक आवृत्ती. योग्य पर्याय निवडा. षड अधिक शास्त्र. षटशास्त्र. अन्य अधिक उक्ती या संधिविग्रहावरून शब्द ओळखा. अन्योक्ती. संधी सोडवा. वृक्षोदार्य. वृक्ष अधिक औदार्य. खाली दिलेल्या शब्दाचा त्याखाली दिलेल्या विग्रहातून योग्य विग्रह कोणता? चंद्रोदय. चंद्र अधिक उदय. संधी करा. विद्या अधिक अमृत. विद्यामृत. विद्यार्थी या शब्दाचा संधी प्रकार कोणता? स्वरसंधी. श्रीमान हे जोडाक्षर कसे बनले आहे? श अधिक र अधिक ई अधिक म अधिक आ अधिक न अधिक अ. श्रीमान. योग्य जोड्या जुळवा. संधी. उत्तर ऑप्शन सी अ व्यंजनसंधी, 2 दिगंबर, ब स्वरसंधी, 1 देवालय, क विसर्गसंधी, 3 दुर्जन. पुढीलपैकी अचूक जोडी ओळखा.
वाङ्मय बरोबर वाक अधिक मय. अधः अधिक वदन बरोबर काय? अधोवदन. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण 50,000 प्लस बिग MCQ प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.